अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाज, खानदेशी बकर कसाब समाज व प्रोग्रेसिव्ह नॅशनल फाउंडेशनच्या वतीने एज्युकेशन कॉन्फरन्स संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावरील अक्षदा लॉन्स या ठिकाणी आज दिनांक 10 जून 2024 रोजी सकाळी 11 ते 5 दरम्यान अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाज व प्रोग्रेसिव्ह नॅशनल फाउंडेशनच्या वतीने एज्युकेशन कॉन्फरन्स कार्यक्रम या ठिकाणी पार पडला, ज्यात प्रामुख्याने गेल्या 12 वर्षापासून प्रोग्रेसिव्ह नॅशनल फाउंडेशनच्या वतीने असे विविध समाजहित उपक्रम, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य, तसेच फाउंडेशनच्या सोबत अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाज बांधव हे मुलांच्या शिक्षणासाठी कार्यतत्पर असून ज्यात प्रामुख्याने विद्यार्थ्यांना शिक्षणासंदर्भात करिअर मार्ग, बक्षीस वितरण सोहळा, विद्यार्थी गुणगौरव सोहळा, एज्युकेशन संदर्भात येणाऱ्या अडीअडचणी सोडवणे अशा विविध विषयांवर फाउंडेशन व समाज बांधव हे कार्य करीत असून या प्रसंगी सदर प्रसंगी अक्षदा लॉन्स येथील झालेल्या एज्युकेशन कॉन्फरन्समध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पदाधिकारी, चेअरमन या कॉन्फरन्समध्ये उपस्थित होते. तर यावेळेस 10वी 12वीचे शिक्षण व अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाजाच्या मध्ये शिक्षणाचा अभाव दिसून येतो, त्यासाठी त्यानिमित्ताने सदर हे कॉन्फरन्स घेण्यात आले असून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लागणारे कागदपत्र पूर्तता होत नसल्याने सदर बाब लक्षात घेता या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षणात वाव मिळावा, प्रोत्साहन मिळावे त्या उदात्त हेतूने त्यांचे कागदपत्र मिळवण्यासाठी या ठिकाणी प्रोग्रेसिव्ह नॅशनल फाउंडेशन व अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाज कार्यतत्पर असल्याचे सांगण्यात आले. तर यावेळेस या प्रसंगी माजी नगरसेवक तथा महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश अखिल महाराष्ट्र मुस्लिम खानदेशी बकर कसाब समाज अध्यक्ष युसुफ खाटीक, जनरल सेक्रेटरी इम्रान खाटीक, खजिनदार Haji Sabir Khatik, foundation education chairman professor Shakeel Qureshi, शहराध्यक्ष धुळे असरार खाटीक, उपाध्यक्ष धुळे अखिल खाटीक, इफ्तिखार खाटीक, हाजी शकील, हाजी अखलाक, हाजी हारून, जळगाव जिल्हाध्यक्ष अनवर खाटीक, दोंडाईचा राजू खाटीक, नंदुरबार डॉक्टर रऊफ, नाशिक आरिफ सर, अर्शद खाटीक, शहबाज खाटीक आदी सर्व पदाधिकारी खाटीक समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाज प्रोग्रेसिव्ह एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीने आज अक्षता लॉन्स येथे एक प्रोग्रेसिव्ह एज्युकेशनल फाउंडेशनच्या जे काम आहे, जे आम्ही गेल्या 12 वर्षापासून करत आहे की मुलांसाठी करिअर गायडन्स, त्यांचं जे बक्षीस वितरण समारंभ, असे एक एक कार्यक्रम त्यांच्यासाठी आम्ही राबवत होतो. आता याच्या पुढची स्टेप आम्ही सगळ्या जेवढे एज्युकेशनचे जे हेड आहेत, एज्युकेशन इन्चार्ज आहेत, त्यांच्यासाठी आम्ही एज्युकेशनल कॉन्फरन्स जे आहे पूर्ण धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, त्याच्यानंतर ठाणे, कल्याण, जळगाव या पूर्ण जिल्ह्याचे आम्ही जेवढे एज्युकेशनचे आमचे प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन फाउंडेशनचे जे तालुका आणि जिल्हा चेअरमन्स आणि प्लस जेवढे समाजाचे जबाबदार आहेत त्यांच्या सहमतीने आणि त्यांच्या पूर्ण सांगण्यावरून आम्ही एक एज्युकेशनल कॉन्फरन्स इथं घेतली. आणि या एज्युकेशन कॉन्फरन्समध्ये एक सकाळचं सेशन जे आहे 11 ते 1:30पर्यंतचं सेशन आम्ही केलं. या सेशनमध्ये जे आहे मेन आमच्या इथं झिरो ड्रॉपआउट, आमच्या समाजामध्ये 10वी आणि 12वी नंतर जे शिक्षणाचं प्रमाण जे आहे ते कमी कमी होतं. त्याच्यामुळे आम्ही आता एक पहिलं मिशन घेतलं आहे की झिरो ड्रॉपआउट. आणि दुसरा मिशन आमचा की आता 12वीचे परीक्षा झाल्यानंतर CET आणि JEE engineering म्हणजे मेडिकल आणि इंजिनिअरिंगसाठी राऊंड सुरू होणार आहे. त्या राऊंडला जे डॉक्युमेंट्स लागतात काहींचे अपूर्ण असतात. समाज आमचा जो आहे तो धंदेवाईक जास्त आहे, त्यांची मुलं हे शिकण्यामध्ये आहे, मात्र डॉक्युमेंट्सची पूर्तता ते करू शकत नाही काही प्रमाणात. त्याच्यासाठी आम्ही तालुकावाईज प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही आमच्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन फाउंडेशनची टीम हे पूर्ण हे व्हेरिफिकेशनचं काम करणार आहे. त्याच्यात सगळे डॉक्युमेंट्सची आम्ही यादी दिली त्यांना आणि त्याप्रमाणे सगळे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करणार आहे. त्याच पद्धतीने आमच्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन फाउंडेशनचे विंग आहे, मेडिकल विंग म्हणजे MBBS BDSसाठी तसे आमचे काउन्सिलर आहेत, BHMS BMS जे BMS याच्यासाठी काउन्सिलिंगची टीम आहे, काउन्सिलर्स आहेत. त्याचप्रमाणे इंजिनिअरिंगची सुद्धा आमची काउन्सिलिंग टीम आहे, काउन्सिलर्स आहेत. त्या पद्धतीने आम्ही समाजाच्या जे आहे विद्यार्थ्यांना एक घडवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच्यासाठी आमचे अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाज जो आहे त्यांचे जेवढे पदाधिकारी आहेत ते चांगल्या पद्धतीने प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन फाउंडेशनचे जेवढे जबाबदार आहेत त्यांना ते पूर्ण सहमती देत आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही हे काम करू शकत.
अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाज, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, हमारे समाज के लोगों ने आज एजुकेशन कॉन्फ्रेंस रखा है, जिसके अंदर तमाम तीनों राज्यों से तमाम तालुके जिले से लोग आए हुए हैं। हमारे जो महाराष्ट्र के एजुकेशन के अध्यक्ष है शकील प्रोफेसर साहब, इन्होंने कहा कि हम लोग तमाम जिम्मेदारों को बुलाएं ताकि आने वाले कल में हमारे बच्चों को गाइडेंस मिले। जो बच्चे 10वीं हो गए, जो बच्चे 12वीं हो गए, इनको रजिस्ट्रेशन करने के लिए प्रॉब्लम होती है, उनको OBC के दाखिले के लिए प्रॉब्लम होती है, इनको बहुत सारी चीज़ों की तकलीफें आती है। तो उन बच्चों के लिए हमारे जो तालुके वाइज शहर के अंदर जिलों में जो अध्यक्ष है तीनों राज्य के, ये लोग जाके हमारे बच्चों को मदद करें और आने वाले वक्त में हमारा समाज, खाटिक समाज एजुकेशन के ताल्लुक से आगे बढ़े, जो समाज की भी ज़रूरत है, देश की भी ज़रूरत है, अपने घर के लोगों की भी ज़रूरत है। जब इंसान पढ़ता लिखता एक इंसान घर में, परिवार में, तो पूरे परिवार की लाइफ चेंज होती है। यहाँ तो हमारे समाज का तमाम लोगों का मैं शुक्रिया अदा करता हूँ कि खुद के बच्चों के साथ साथ तमाम राज्य के बच्चों को किस तरह से आगे बढ़ाया जाए, डॉक्टर लाइन में, इंजीनियरिंग लाइन में। आज हमारे समाज के अंदर एक बच्ची पायलट बनी है, एक बच्चा MBBS doctor बना है, हमारे यहाँ के कुछ बच्चे साइंटिस्ट बने हैं जिनको नासा में बुलाना आया था। ऐसे भी हमारे समाज के अंदर टैलेंट बच्चे हैं जो खेड़े पहाड़ों के ऊपर देहातों में रह के अपनी रोज की रोजी रोटी कमाकर और बच्चों को पेट काट के आगे बढ़ा रहे हैं। इससे हम लोगों को एक सबक लेना लिए हम लोगों ने कि हम तमाम समाज के लोग, तमाम समाज की बिरादरी के लोग एकजुट होकर जहाँ पर जिस इंसान को, जिस बच्चे को जिस चीज़ की ज़रूरत है, इंशाअल्लाह तमाम समाज मिलकर उसको मदद करेगा। और मैं तमाम बिरादरी के लोगों से गुजारिश करूँगा कि हर इंसान अपनी अपनी बिरादरी को लेके अगर फिक्र करे तो इंशाअल्लाह आने वाले 10 सालों के अंदर भारत का नाम इतिहास में लिखा जाएगा, जहाँ पर कोई भी इंसान ऐसा नहीं होगा जिसके घर में पढ़ा लिखा इंसान नहीं होगा। मैं फिर मेरे तमाम आए हुए तमाम महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश खाटिक समाज के लोग और एजुकेशन की जो हमारी टीम है शकील प्रोफेसर की, इन तमाम लोगों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खाटिक समाज।